अपडेट न्यूज भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी पक्षांतर्गत कुरघोड्या करणाऱ्यांना सूचक इशारा दिलाय माझ्या आईचं नाव कमल आहे पक्ष म्हणजे माझी आई मी आईशी गद्दारी करणार नाही आमदार मंगेश चव्हाण माझ्या आईशी गद्दारी करणाऱ्यांना मी सोडणार नाही माझ्या आईचं नाव कमळ मी कमळाचा मुलगा माझ्यासाठी पक्ष सर्वस्व आहे स्मिता वाघ कधीही डगमगल्या नाही पक्षाशी प्रामाणिक राहिल्या स्मिता वाघ यांची पक्षनिष्ठा बघून पक्षाने त्यांना पुन्हा तिकीट दिले आहे आगामी लोकसभा निवडणुकी संदर्भात कार्यकर्त्यांसोबत घेण्यात आलेल्या बैठकीत आमदार मंगेश चव्हाण यांचं वक्तव्य ऐका रहा अपडेट न्यूज साठी मुराद पटेल आईशी गद्दारी मी माझ्या आयुष्यात करू शकणार नाही मी वरती पण सांगितलं आणि हुदयवाने म्हणा की काय माझ्या आईचं नाव कमल आहे त्याच्यामुळे मी तर करणारच नाही पण माझ्या आईचं नाव घेतलेलं कधी सोडणार नाही तुमच्या आपल्या आईचं नाव कोण घेतलं आपण कसं सोडू त्याच्यामुळे माझ्या आईचं नाव कमल आणि मी कमलाचा मुलगा आणि माझ्यासाठी पार्टी ही सर्ग काही आहे पार्टी जो निर्देश देईल जो आदेश देईल उद्या तर मला पार्टीने सांगितलं मी आजही सांगतो उद्या विधानसभा तुला लढायची नाही तुला सेवा करायची आहे याच किंचित मला जर कोणी बोलवलं नाही तरी बळजबरी येऊन मी पार्टीच्या ठिकाणी उभारे मला बोलवायची सुद्धा मी वाट पाहणार नाही आईने आपल्याला बोलवावं याच्यासाठी मुलाने वाट पाहावी याची गरजच नाही तरी आपण सगळ्यांना सोबत घेऊन या प्रवाहात जायचंय या पार्टीच्या आपल्या कार्यक्रमासाठी खरं स्मिता ताईंचं मी अभिनंदन आपल्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या करूया तुम्ही इथे बसलेले आणि वडीलधारी सगळे नव्वद टक्के कार्यकर्ते ओळखणारे अशी एक आपल्या सोबतची काम करणारे आहे की अगदी अडचणीच्या काळापासून त्या पक्षात होत्या एबी पासून काम चालू केलं मधल्या काळात तिकड्याच्या विषयावर त्यांच्यावर जो प्रसंग आला तरी त्या महिलेने त्या ताईने कधीही मागे डगमगली नाही पक्षाशी प्रामाणिक राहिली कुठलाही विचार म्हणत आला नाही पुन्हा मधल्या काळात सरकार नव्हतं तरी सोबत राहिल्यात आणि आज पक्षाने ती पक्षनिष्ठा ओळखून पुन्हा तिकीट दिलं खर तर मी अगदी परिवार ते रेकॉर्डिंग प्रेस द मिस अपडेट